अरे ये. हे बघा, मुलाला कधीचं ताट वाढून ठेवलंय तर फोनवरती बोलत बसलाय. त्याला कधीची बोलते ये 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 जेवायला. अरे ये ना, अय नंतर बोल की. दोन मिनिटं आल्यापासून तू फोनवर बोलतोस. हम्म. दोन वाजलेले आहेत, आता जेवूया. बघूया काय आहे जेवायला ताटात. या जेवायला तुम्ही सुद्धा. चला. कोबीची भाजी, चपाती, बीट, गाजर, करवंदाची चटणी. उन्हाळा चालू आहे म्हणून मग करवंदाची चटणी. या जेवायला. हम्म. गाजर आहे, ते बीट आहे. मला आवडतं कच्चं गाजर बीट खायला. काकडी पण आवडते, पण मला सर्दी होते म्हणून मी काकडी जास्त खात नाही. बीट आणि गाजरच खाते. या जेवायला. असा आहे आजचा आमचा जेवणाचा बेत. चटणी तर एवढी छान झाली ना करवंदाची. तुम्ही नक्की माझ्या बहिणीच्या चॅनलवर जाऊन बघा. असं नका हे करू की बहिणीचा चॅनल आहे म्हणून मी बोलते. खरोखर तुम्हाला सुद्धा माहितीच असेल की करवंदाची चटणी किती मस्त लागते आणि एकदम साधी आणि सोपी आहे. पण करवंदाची चटणी आहे ना एवढी भारी लागते ना की तुम्हाला काय सांगू. पण मी आहे ना म्हणजे पहिल्यांदाच खाते. मी ह्याच्या आधी करवंदाची चटणी खाल्ली नव्हती, पण खरोखर छान लागते. या जेवायला. मस्त जेवणाचा बेत. अरे ये. हे बघा, मुलाला कधीचं ताट वाढून ठेवलंय तर फोनवरती बोलत बसलाय. त्याला कधीची बोलते ये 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 जेवायला.